Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिरोळ नगरपरिषद प्रभाग 5साठी विठ्ठल पाटील, सविता पुजारी यांनी उमेदवारी अर्ज केले दाखल. शिरोळ नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 5मधून शिवशाहू विकास आघाडीतून विठ्ठल सूर्यकांत पाटील यांनी सर्वसाधारण गटातून, तर सविता बबन पुजारी यांनी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला प्रवर्गातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शिरोळ तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. प्रभाग क्रमांक 5मधील रस्ते, गटर, दिवाबत्ती यासह विविध विकास कामांना चालना देतानाच नागरिकांच्या विविध समस्या सोडवणार असल्याची ग्वाही यावेळी दोन्ही उमेदवारांनी देत प्रभागातील जनतेने आपणाला मतांचा आशीर्वाद द्यावा असे आवाहन केले. याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे, शेडशाळचे माजी सरपंच गजानन चौगुले, नांदणीचे माजी उपसरपंच महेश परीट यांच्यासह शिवशाहू विकास आघाडीतील प्रभाग क्रमांक 5मधील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
मी स्वतः विठ्ठल सूर्यकांत पाटील ओपनसाठी पुरुष या जागेसाठी मी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर ओबीसीसाठी सविता बबन पुजारी यांनी पण आज अर्ज दाखल केलेला आहे. आम्ही दोघं मिळून प्रभाग क्रमांक 5मध्ये येणाऱ्या काळात आम्ही आमच्या आघाडीतर्फे प्रभागामध्ये विकास कामं जी झाली नाहीत आणि जी परत इथून पुढे होणार आहेत त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. प्रभागामध्ये म्हणजे नगरपालिकेसाठी रस्ते, गटार, बाकीच्या गोष्टी, लाईट बिल ह्या होत जाणार, यासाठी फंड येणार. वैयक्तिक लोकांच्या गरजा जाणून आम्ही त्या गरजेवर प्रयत्न करणार. त्यांच्या गरजा कशा निस्तारू, त्या वैयक्तिक त्यांच्या ज्या रोजच्या घडामोडी घडणार आहेत, ज्या रोजच्या त्यांच्या गरजा आहेत त्याच्यावर कसा प्रयत्न करेल, त्याच्यावर कसा मार्ग निघेल, त्यावर आम्ही कठोरतेनं प्रयत्न करणार आहे. एवढंच मी बोलतो. आणि मतदारांनी, आमच्या भाविकांनी, आमच्या बंधू बहिणींनी सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि येणाऱ्या 3 तारखेला आमच्यावर गुलालाचा वर्षाव करावा, एवढीच मी सर्व माझ्या प्रभागातील पाचमधील लोकांना मला आशीर्वाद द्या एवढंच सांगतो.
शिरोळचे शिवशाहू पॅनल असे उभा केलेले आहे. त्या पॅनलमधून आम्ही उमेदवारी घेत आहे आणि आमच्यासोबत जनरलचे उमेदवार विठ्ठल सूर्यकांत पाटील हे आहेत आणि आम्ही दोघेही वार्ड क्रमांक 5मधून उमेदवारी घेतली आहे आणि उमेदवारी निवडणूक लढवत आहोत. तसेच आमच्या वार्डामधील सर्व लोकांच्या उत्स्फूर्त असा प्रतिसाद व सर्वांच्या मागणीनुसार आम्ही निवडणूक लढवत आहोत. आणि वार्डातील काय जे काय गेल्या वर्षी फार दुर्लक्ष झालेलं आहे प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक सुखसुविधेत, याची पूर्ण जाणीव आम्ही घेऊन पुढं पूर्ण आम्ही काम करणार आणि लोकांचे पूर्ण हितसंबंध साधून त्यांच्या वैयक्तिक गरजा काय असतील त्या आणि सार्वजनिक कामं काय असतील ते आपले जनरली स्वच्छ पाणी, स्वच्छ रस्ते, चांगले मजबूत रस्ते, मुबलक पाणी, गटर्स काय असतील या समस्या या पूर्ण सोडवण्यासाठी आम्ही बांधिलकी आहोत. आणि आमच्या सर्व वार्डातील सर्व मतदार बंधू भगिनीने आम्हाला आशीर्वाद द्यावा ही सर्वांना नम्र विनंती आहे.